स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. रामदास घरत यांनी आपला वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत साध्या पद्धतीनं साजरा केला. महिलांना आणि तरुणींना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहता यावं यासाठी त्यांना साहित्य वाटप करून रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊन स्वावलंबी बनवलं. घरत यांनी जपलेली सामाजिक बांधिलकी यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत असून भाजप नेत्यांनीही त्यांच्या कामाचं कौतुक करत सर्वसामान्यांचा लोकनेता म्हणून उपाधी दिली आहे. गुरुवार दिनांक तीन एप्रिल रोजी कशेळे येथे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रामदास घरत यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात दुर्बळ घटकातील तसंच लाईट ऑफ लाईफ ट्रस्टच्या माध्यमातून विविध क्षेत्रात करिअर घडवू पाहत असणाऱ्या महिला आणि तरुणींना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी पुढाकार घेण्यात आला होता. टेलरिंग क्षेत्रातून ज्या महिला आपलं करिअर घडवू पाहत असून कुटुंबाला हातभार लावत आहेत अशा महिलांना सर्व टेलरिंग साहित्य देण्यात आलं. शिवाय पीडितांना टेलरिंग मशीन देण्यासाठी देखील घरत यांनी एक मदतीचा हात पुढे केला. ब्युटी पार्लर या क्षेत्रात तरुणी करिअर बनवू पाहत आहेत, अशा तरुणींना देखील रामदास घरत यांनी साहित्य किट मोफत वाटप केलं. आज घरत यांनी महिला आणि तरुणींना त्यांचे करिअर घडवण्यासाठी केलेली ही मदत लाख मोलाची आहे. जगात राजकीय नेते वाढदिवसाला वारेमाप खर्च करून नको त्या ठिकाणी पैशांची उधळण करतात, तिथे भाजप कार्यकर्ते रामदास घरत यांनी आदर्श घालून दिलाय. आजवर घरत यांनी कर्जत तालुक्यातील दुर्गम भागात अनेक सामाजिक कामं करून दुर्बल घटकांना न्याय आणि मदत करून त्यांच्या कुटुंबाला आधार दिलाय. गावात पाणी समस्या असो की अन्य काही, त्या सोडवण्यासाठी त्यांचे नेहमीच प्रयत्न राहिलेत. आजच्या तरुण पिढीच्या हाताला काम मिळावं यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. गाववाड्यापाड्यावर नेत्र तपासणीतून आरोग्य शिबिर राबवले आहेत. संस्था उभ्या करून बेरोजगारांच्या हाताला काम मिळवून दिलंय.
काही राजकारणी लोक आपल्या बड्डे पार्टीला दारू पिऊन मजा मस्ती करतात, तर रामदास घरत श्री रामदास घरत यांनी त्यांच्या बड्डेला काही गोरगरिबांना मेकअप किट किंवा टेलरिंग किट देऊन त्यांना आर्थिक मदत केली, त्याबद्दल त्यांचे तो मनपूर्वक आभार. अशा अ, सामाजिक लोकांची ह्या जनतेला गरज आहे आणि इथल्या विभागात काही गरीब ग- गोरगरिबांना ह्या सगळ्याची गरज आहे. तर.
सर रामदास घरत यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज आम्हाला मेकअप किट आणि टेलरिंगचं पूर्ण साहित्य साहित्य वाटप करण्यात आले. बरेचदा राजकीय क्षेत्रामध्ये काही वाढदिवस असं मोठ्या पद्धतीत साजरे करतात, केक कापून, केक तलवारीने कापतात, असे बरेच प्रकार होत असतात. भांडणं, दारू, मटण वगैरे, चिकन हे समाजामध्ये आजकाल चालू आहे. पण सरांनी आम्हाला सर्व महिलांना जे रोजगाराचं साहित्य असते, मेकअपचं किट, टेलरिंगचं साहित्य, रील वगैरे ते सगळं वाढदिवसाच्या निमित्ताने आम्हाला भेटवस्तू दिली, त्याबद्दल सरांचे मी आभार मानते. आणि असेच प्रत्येकाने जर वाढदिवस साजरे केले तर याचं समाजाला, गरीब गोरगरिबांना याचा फायदा होईल.
वेळेला काही ना काहीतरी समाजासाठी ते करत असतात, आमच्या आदिवासी बांधवांसाठी, आदिवासी भगिनींसाठी. आणि आता समाजातील ज्या भगिनी स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करतायत, अशा सर्व भगिनींना आपल्याकडून काहीतरी हातभार लावावा या उद्देशाने टेलरिंगचं किट असो, ब्युटी पार्लरचं किट असो, हे अतिशय छान आपण दिलेलं आहे. पण आमची आता एक इच्छा आहे की महिला बचत गटांच्या मार्फत चांगलं तुम्हाला लोन मिळतं. जर एखाद्या गावातील असतील आणि तुमचा ग्रामसंघ झालेला असेल तर त्यामार्फत तुम्ही जर का टेलरिंगसाठी मशीन्स घेतल्या आणि संघटितपणे करायला घेतलं तर आम्ही रामदासजींच्या वतीने तुम्हाला वचन देतो की तुम्हाला पूर्ण वर्षभर पुरेल इतकं काम आम्ही तुम्हाला देऊ. आणि पुढील काळामध्ये तुम्ही एका कारखान्यात त्याचं रूपांतर करावा इतका सपोर्ट आपल्याकडून मिळेल. तर ह्या जो किट मिळालाय याच्यातून तुम्ही स्वतःचा वैयक्तिक व्यवसाय कराच, परंतु पुढील काळात जर तुम्हाला संघटितरित्या काही करायचं असेल तर तुम्ही जरूर आमच्या सर्व नेत्यांची मदत घ्या, तुम्हाला या निमित्ताने ती मदत नक्कीच मिळेल. आणि रामदासजी, आपलं हे जे कार्य आहे याची पोचपावती समाजाकडून आपल्याला नक्की मिळेल. आपल्या या सर्व कार्याची दखल आमच्या पक्षाकडून तर घेतलीच जात आहे, पक्षाकडून योग्य त्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्या पाठीमागे पक्ष खंबीरपणे उभा आहे, परंतु लोकप्रतिनिधी म्हणून पुढे जाण्यासाठी हे सगळी लोक आपल्या मागे नक्की उभी राहतील याची ग्वाही देतो आणि तुम्हाला वाढदिवसाच्या अनंत.
म्हणजे कर्जत तालुक्याच्या ग्रामीण भागातील एका कोपऱ्यात राहणारा व्यक्ती अपार कष्ट केले, सातत्याने नवनवीन उपक्रम कशा प्रकारे राबवावे याची त्यांना चांगली माहिती आहे. अपार कष्ट करत असताना व्यवसायाच्या माध्यमातून पैसा कमवला, परंतु पैसा कमवत असताना आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचा आपण काहीतरी लागतो, त्यांच्यासाठी काहीतरी देणं लागतो याची जाणीव त्यांना प्रथमपासूनच होती आणि त्यामुळेच त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून गेले अनेक वर्ष ते वेगवेगळे उपक्रम राबवतात. लोकांना वैद्यकीय मदत असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारची मदत देत असताना त्याचा कुठलाही गाजावाजा त्यांनी आजपर्यंत केलेला नाहीये. म्हणजे समोर केलं त्याच्यापेक्षा मागून त्यांनी खूप काही केलेलं आहे.
एकूणच भाजप कार्यकर्ते रामदास घरत यांचा वाढदिवस आज सामाजिक कार्यानं उत्साहात साजरा झाला. यावेळी तालुक्यातील विविध राजकीय नेत्यांनी त्यांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमात भाजप नेते दीपक बेहरे, शरद लाड, राजेश भगत, उदय पाटील, किशोर ठाकरे, राजेश लाड, जयराम हरपुडे, अनिल हरपुडे, दिनेश रसाळ, निलेश पिंपरकर, सतीश सावंत, तानाजी मिनमिणे यांच्यासह पाथरज जिल्हा परिषद वॉर्डमधील राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्याचबरोबर लाईट ऑफ लाईफ ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते. घरत यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा बॅनरही त्यांच्या चाहत्यांनी शहराच्या मुख्य ठिकाणी झळकवले होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.